तुम्ही मला बघत आहात अर्नाळ्यातील जुना कोळीवाडा राम मंदिरातून. ह्या तीन दिवसामध्ये अयोध्येच्या पार्श्वभूमीवर इथे सोहळा कशा प्रकारे चालणार आहे हे आपण त्यांच्याच शब्दात.
आज कीर्तन आहे संध्याकाळी, उद्या कीर्तन आहे आणि कीर्तन भजन असं चालू राहणार. आज सकाळीला सकाळी शोभायात्रा गावातून काढली जाईल आणि ह्या शोभायात्रेमध्ये हजारो महिला असतील.
नमस्कार मंडळी, जय श्रीराम. आणि आता तुम्ही कोलियाचं बोलच्या चॅनलच्या मार्फत तुम्ही मला बघत आहात अर्नाळ्यातील जुना कोळीवाडा राम मंदिरातून. अयोध्येत साडे पाचशे वर्षानंतर आपले प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापित होत आहेत. त्यानिमित्त संपूर्ण भारतभरामध्ये एक वेगळा माहोल तयार झालेला आहे आणि त्याच्यात आमचा अर्नाळा कोळीवाडाही मागे नाहीये. आणि आता तुम्हाला बाजूला दिसत दिसत आहेत की रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे आणि अगदीच अयोध्येच्या पार्श्वभूमीवर आमच्या राम मंदिराचंही जीर्णोद्धाराचं काम सुरू झालेलं आहे. आणि इकडेही अयोध्येतलं छोटी प्रतिकृती उभे राहते असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आणि अगदी आजपासून म्हणजे आज शनिवारपासून हा माहोल तयार झालेला आहे आणि आज सकाळचं कीर्तनही झालेलं आहे. आणि आता इकडे जुना कोळीवाडा राम मंदिर संस्थानचे काही ट्रस्टी बसलेले आहेत. अर्नाळ्याचे माजी उपसरपंच महेंद्र पाटील आहेत, ह्या ट्रस्टीचे अध्यक्ष श्री राजा पाटील आहेत, मोरेश्वर वैती सर आहेत. आणि ह्या तीन दिवसामध्ये अयोध्येच्या पार्श्वभूमीवर इथे सोहळा कशा प्रकारे चालणार आहे हे आपण त्यांच्याच शब्दात. दोन राम मंदिर आहेत, एक चौकीतलं राम मंदिर जे तुम्ही पाहिलं असेलच, आणि हे जुना कोळीवाड्यातलं राम मंदिर, आणि इथला पालखी सोहळा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे.
तुम्ही पण.
आणि कोळी लोकांचा उत्साह म्हटलं तर त्याला उधाणच आलेलं असतं आणि या उधाणाला अयोध्येत आलेले आहे आणि आमच्या उधाणालाही आजपासून सुरुवात झालेली आहे. कोळीवाडा म्हटलं तर एक वेगळंच उधाण असतं रामनवमी उत्सवाला. दोन वर्षापूर्वी जेव्हा आमची टीम रामनिधी संकलनासाठी फिरत होती, अगदी घरात एखादा मनुष्य असेल, एखादी बाई असेल, सुरुवातीला एक अमाऊंट दिली, पण नंतर कळालं अरे अयोध्येतील राम मंदिर आहे, म्हणजे आम्ही पन्नास फुटावर जाऊन सुद्धा आम्हाला बोलवलेलं आहे. म्हणजे सगळं एक वेळ ही ही नाही, आम्ही लोक पोटाला चिमटा घेतील, पण जिथे अध्यात्म असेल तिकडे आम्ही पुढेच असतो. आणि आता या निमित्तानं अयोध्येत साडेपाचशे वर्षानंतर जो आपला देव, देश, धर्म, स्वाभिमान उभा राहतोय, त्यामुळे त्या निमित्तानं आमच्या अर्नाळ्यातही आजपासून सुरुवात झालेली आहे. तर महेंद्रजी पाटील जे माजी उपसरपंच आहेत, साधारण या मंदिरात चालणाऱ्या उपक्रमाविषयी आपल्याला माहिती देतील.
रामनवमीचा जसा उत्सव असतो तसाच उत्सव आज गावात आहे आणि आजपासून हा उत्सव चालू झालेला आहे. राम अयोध्येत जो उत्सव बावीस तारखेला आहे त्याचाच आजपासून आम्ही इथे उत्सव चालू केलेला आहे आणि आज कीर्तन आहे संध्याकाळी, उद्या कीर्तन आहे आणि कीर्तन भजन असं चालू राहणार. आज सकाळी राम नाम जपाचा कार्यक्रम होता, उद्या पण सकाळी राम नाम जपाचा कार्यक्रम असेल. अखंड नामस्मरण इथे रामाचं चालू आहे मंदिरात. आणि परवा ज्या दिवशी प्रत्यक्ष अयोध्येत ram ram रामलल्ला पुनर्स्थापित होणार आहेत मंदिरात, त्यावेळेला सकाळी शोभायात्रा गावातून काढली जाईल आणि ह्या शोभायात्रेमध्ये हजारो महिला असतील, एकाच रंगाच्या साड्या आहेत, एकाच रंगाचे कपडे घालून हजारो रामभक्त या शोभायात्रेत सामील होतील. साईबाबा मंदिर अर्नाळा येथून ही शोभायात्रा निघेल आणि ती मंदिरात येईल. त्यानंतर इथे कीर्तन होईल आणि कीर्तन झाल्यानंतर बारा साडेबारा वाजता बारा वीस ला जो अयोध्येत प्रति प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे, ह्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण आम्ही मोठ्या स्क्रीनच्या माध्यमातून इथे लोकांना दाखवणार आहोत. त्यानंतर भंडारा होईल आणि मग संध्याकाळी रामाची पालखी आम्ही प्रभू रामाची पालखी पूर्ण गावातून फिरून हा उत्सव साजरा करणार आहोत. साधारणतः परवाच्या दिवशी तेवीस तारखेला सकाळी ही पालखी परत मंदिरात येईल आणि गावात अतिशय उत्सवाचं वातावरण आहे. सगळ्यांनी घरात गोडधोड करायला सुरुवात केलेली आहे, सगळ्यांनी दारात समोर झेंडे लावलेले आहेत, कंदील लावतायत आणि उत्साह आहे.
अर्नाळ्यातील रामनवमीचा पालखी उत्सव तुम्ही अनुभवला असेल, तुम्ही पाहिला असेल, पण हे काहीतरी आता हे सगळं त्यांनी जे मला वार्तांकन सांगितलं येत्या तीन दिवसातलं, तर माझ्याही अंगावर अक्षरशः शहारे आहेत. आणि जर रामायण बघायला गेलं तर वाल्या कोळी आणि वाल्या कोळी रामनाम जपाने महर्षी वाल्मिकी झाले. पुढे प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले आणि निषाद राजा गुहराजांनी त्यांना गंगातीर पार करायला लावलेलं होतं. अशी आमची साधारण रामायणाशी लिंक आहे. आणि जर आणि हा उत्साह आणि म्हणजे कोळी लोकांचा जर उत्साह बघायचा असेल, मी खास करून पंचक्रोशीतल्या लोकांना आवाहन करू इच्छितो की या जुना कोळीवाडा राम मंदिर संस्थांच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सामील व्हा. धन्यवाद.